बाई <laughs> या तुम्ही या पुढे तुम्ही नाशिकला ना आलात ना या पुढे बसा <laughs> देवा माझा नवरा मला, मला दारू पण रोज मारतो या बघा घरात पगार देत नाही लेकरा बाळावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा बाळ <laughs> <laughs> काळजी करू नकोस अशी बाळ काळजी करायची नाही तुझा नवरा तुला भरून देतोय <laughs> जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार शाहरुख खान सलमान खान काढून का टाका सगळी घरातली घाण आणि करा बालिकेला सुखी समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरू चिकू केली घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या पुढच्या गुरुवारी हा घे अंगारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको <laughs> सरळ घरी जा तारा तू बिरा करू नको तू रवी टेला अंगारा फू तुम्ही मुंबईला आलात ना बसा बाबांपुढे बसा देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झाले अजून मुलबाळ नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मुल होईल पाच छोटी दरबारात घालावे लागतील घालीन बाबा मला निराश करू नका ना नाही तुला हे देऊ कधीच निराश करणार नाही तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ती नेट आहे देव प्राण शक्ती कपूर अजित रंजीत परेश लाव अमरीश पुरी करा या बालिकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या जय माधुरी करिश्मा डिंपल पोस्ट हाय लय सिंपल हा अंगारा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कोणाला सांगू नको नवऱ्याला संख्ये आणू नको विसरून जाऊ नको वेळ जाऊ नको पारी तुझं रूप मला आवडले खूप बस बोलू नको चू ये बाबा तुला लय घाई झाली ना बस बस बाबा पुढे बस बाबा मला रात्रीची झोप येत नाही नुसते क्रिकेटचे स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाऱ्या आता सगळे व्यवस्थित आहे बाय घाबरू नकोस अरे मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतोस पुढं बस असा सगळं ठीक होईल मी ताईत बनवून देतो जय <laughs> <laughs> सुनील गावस्कर कपिल देवा जय सचिन तेंदुलकर अनिल कुंबळे विनोद कांबळी श्रीनाथ गांगुले बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्या मुची सावली <laughs> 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 मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका उरून टाका खटका आणि करा माझी सुटका बाळा हाता घे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर घेते तुला अंधार बोल विस्के आता आणतोच का नंतर बोलू नको काय मी गावठी घाई घाई मागा पुढ पाहू नको वेळ लावू नको चुखांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील लय तुला चोपतील नी ना <laughs>